नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मी जिथं बसले मागच्या बॅकग्राऊंडवरून तुम्हाला कळतच असेल की आज मी कुठे आहे ते. तर आज आले इथं शेतात. तर जिथं मका लावली त्या रानात आहे. तर बाजरी पण चांगली झाली, निसवायला लागली. आता आमच्या इकडं जर कणसं आली आणि त्याला थोडा थोडासा मोहर आला ना तर त्याला म्हणतात निसवायला लागली. तर तशी आमची बाजरी झाली, निसवायला लागली. पण आता पाऊस काय करतोय काय माहीत नाही. पाऊस जर मोठा आला तर सगळा जो मोहर आहे तो गळून जातो. तर पाऊस येऊ नये असं वाटतंय एवढं, म्हणजे मग एवढं आपण केलेलं सगळं कष्टाचं निर्फळ होतं म्हणून. आणि आता मी आलेले इथं, तुम्हाला माझ्या पाठीमागे माझ्या पाय पण ड्रम दिसत असेल बघा हा. तर हा ड्रम भरायचा आहे पाण्याने, म्हणजे उद्या मकाला फवारा मारायचा आहे. त्याच्यासाठी मकाला कीड लागली बघा, तुम्हाला दाखवते सुद्धा कीड लागली ती. तर ही बघा मकाची पानं अशी तुम्हाला दिसतंय डॉट पडलेत बघा पांढरं हे, आणि आळी आळी झाली म्हणजे मकत. आणि त्या आळीसाठी आता मला आता उद्या फवारा मारायचा आहे, पण उद्या काही दिवसा लाईट नसते म्हणून आम्ही आताच भरून ठेवणार आहे. तर आळीमुळं काय होतं मग, हो का इथं तर जास्तच झाले हो. जे कोणी असं शेतकरी बंधू भगिनी असतील त्यांना लगेच कळतं बघा हा रोग कसला आहे ते. तर हे असं याच्यामुळे नुकसान खूप होतं, त्याच्यामुळे फवारा हा मारावाच लागतो. तर असं या पद्धतीनं ही सगळी आपलीच मका आहे बघा. इथंपर्यंत जिथंपर्यंत तुम्हाला दिस दिसते ना एव ह्या उंचीमधलं जे पीक दिसतंय ती मका आहे, म्हणजे एवढी सगळी मका आहे. एक एकरभर असेल हे सगळं तरी मका आहे. आणि मग दिवसा लाईट नसते त्याच्यामुळं मग हे हे करायचं. आणि हे जे गवत दिसतंय तर याला तणनाशक मारले, तणनाशक मारल्यामुळे कुठे कुठे जळायला लागले बघा. हे बघा, हे असं जळून जातं. आणि आता तुम्ही म्हणताल तणनाशक का मारलं, पण एवढं सगळं रान स्वच्छ करायला बायका लावून काय परवडत नाही. एवढं सगळं रान स्वच्छ करायला जास्त पैसे जातात, जवळजवळ पाच ते सहा हजार एवढ्या रानाला गेले असते. कारण आमच्या इथे बायक बायकांना हजेरीच आहे तीनशे रुपये, आठ ते एक एवढं टायमिंग पण आहे आणि तीनशे रुपये हजेरी. त्याच्यामुळे एक बाई जास्तीत जास्त दिवसाला एक सारासुद्धा गवत काढू शकत नाही. आणि ह्या रानातले जवळजवळ ना असे हे उभे सारे चौतीस आहेत आणि खालचे आडवे दोन मोठे आणि वरचे आडवे दोन मोठे, या पद्धतीने सगळे सारं एवढं मग शक्य नाही, पाच सहा हजार सहज जातात. मग तेवढं आपल्याला मग हातात आपल्या काहीच पैसा राहत नाही, म्हणजे पीक आल्यानंतर सगळा त्या म्हणजे रानाच्या मेहनतीवरच जातो. तर त्याच्यासाठी शेतकऱ्याला पर्यायच नसतो फवारा म्हणजे तणनाशकचा ते मारल्याशिवाय. तर हे असं इथं या पद्धतीनं हे केलेलं आहे. इथं आता ह्या पाईपमध्ये या रानात ही पूर्ण मक्का केलेली आहे. आणि या रानात इथं बघा, इथं तुम्हाला थोडं दिसत असेल, ही बाजरी केलेली आहे, ही एवढी अशी इतकी बाजरी केलेली आहे, दिसते तुम्हाला बघा. तर बघा ही अशी निसवायला लागली कुठं कुठं, या साईडला नाही पण त्या साईडला अशी कणसं आलेली आहेत बघा छोटी छोटी, आणि निसवायला लागली कुठं कुठं असं, जास्त काही नाही पण झालंय तसं. आणि वातावरण बघा आमच्या इथं असं एकदम कडक ऊन पडतंय, एक एवढं कडक ऊन पडतंय की विचारू नका, खूपच पडायला लागली बघा, इतकं ऊन पडतंय विचारू नका. आणि हा बांध आहे त्याच्यामुळं इथं बांधाला हे जरा अडचण आहे, ती काढायची आहे खरं, बघू आता कधी वेळ मिळतोय. आणि आता मी चाललेली आहे घरी, पाणी काही येईना, मोटर बंद झालेली आहे, त्याच्यामुळं ड्रम काय आता भरायचा होत नाही. आता बघू रात्रीची लाईट असेल त्यावेळेस ड्रम भरून ठेवावा लागणार आणि नंतर मग फवारा मारावा लागणार. तर मी आता तिथून चालत आले, त्याच्यामुळं मग माझा दम भरल्यासारखा तुम्हाला आवाज येत असेल बघा. तर इकडं बघा कशी मका दिसते, हिरवगार दिसते. आणि इथं बाजरी पण बघा, काय काय बाजरीला अशी कणसं आलेली आहेत बघा, निसवायला लागली. आणि काय काय बाजरी अजून पूर्ण वाढ पण नाही झाली, पण काय काय बाजरीला अशी कणसं आले. वातावरण बघा एकदम शांत वातावरण झालेलं आहे, एकदम शांत वाटतंय. आता पाऊस येतोय का काय, आभाळ पण बघा असं भरायला लागले, गच्च व्हायला लागले. आणि हा कडुलिंब, म्हणजे आम्ही याला लिंबच म्हणतो, लिंबाचं झाड म्हणतो, पण हा कडुलिंब. तर इथं आता अडचण आहे खाली, पण इथंच आम्ही असं इथं नंतर स्वच्छ करतो आणि इथंच खाली रानाचं जेवण वगैरे करायचं असेल तर इथंच या झाडाखाली इथं बसून करतो. खूप छान वाटतं रानात जेवण करायला. तर चला आता आपण घरी जाऊया. तर इथं मी आता घरी आलेले आहे. तर ते तीन जे ब्लाऊज काल मी शिवलेले होते त्याला मला बटन आणि हुक लावायचे होते, दोन ब्लाऊजला बटन आणि दोन ब्लाऊजला हुक, त्याच्यासाठी मी मार्किंग करून घेत होते. तर तुम्ही म्हणसाल आता आत्ता साडीवर होती आता ड्रेसवर, तर काय झालं येताना माझ्या साडीमध्ये ते कुत्र्याचं गवत, आम्ही इथं कुत्र्याचं गवत म्हणतो, तर ते गवत अडकलेलं होतं खूप. मग ते गवत असं आहे की आपण एकीकडं काढलं का दुसरीकडे चिकटून बसतं, अशा असं गवत असतं ते. तर ते मग मी साडीच बदलली, आपला ड्रेस घातला. आणि इथं मग मी स्वयंपाक काय लेट करायचा होता, त्याच्यामुळं मग मी त्या तीन ब्लाऊजला म्हटलं चला हुक बटन लावून घेऊया आणि मग नंतर आपलं स्वयंपाक करायचा होता. आणि तरी आता सात वाजलेत बघा, बाहेर असा अंधार पडायचा चालू झालेला आहे. आणि आता मग मी तीन ब्लाऊजला हुक बटन लावून घेते. तर मैत्रिणींनो, माझे व्लॉग तुम्हाला आवडतात का? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंटमध्ये सांगत चला, म्हणजे मला कळेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात. काही काही चेंजेस करायचे आहेत ते सुद्धा मला सांगा. एका ताईने मला सांगितलेलं होतं की ताई तुमचा आवाज भर असा मोठा येत नाही, प्लीज काहीतरी करा. तर मी प्रयत्न करते मोठ्याने बोलायचा ते. तर बघू आता माझ्या म्हणजे व्हिडिओमध्ये आवाजाची क्लिअरिटी आली आहे का ते. तर माझ्याकडे कलरचे बटन होते, त्याच्यामुळे मग मी लाल कलरचे सिलेक्ट करून घेतले, होते म्हणून घेतले, नाहीतर दुसरे प्रत्येक ह्याला असं ते पाण्याच्या कलरचे असतात ना, त्या कलरचेच मी वापरते. पण याला होते माझ्याकडे म्हणून मग मी सिलेक्ट करून घेत होते. आणि बघता बघता लगेच सातला बसलेलं, त्याच्यामुळे लगेच अंधार झाला. तर इथं मग माझं लावायचं चालू होतं. तर हे आता जे लावते ते मी बटन लावते आणि एकाच ब्लाऊजला हुक लावायचे होते आणि दोन ब्लाऊजला बटन लावायचे होते. तर हे दोन बटन लावायचे जे ब्लाऊज आहे ते दोन्ही माझ्या सासूबाईंचे आहेत. तर त्यांच्या दोन साड्यांवरचे मी हे ब्लाऊज शिवलेले. आणि इकडे टी व्ही पण चालू होती, तर टी व्ही बघत बघत माझं हे पण काम चालू होतं, कारण मला असं सेपरेट बसून टी व्ही बघायला कधी वेळ मिळत नाही. मी काम करत करतच असं टी व्ही वगैरे काही बघते, म्हणजे तेवढंच आपलं फ्रेश पण वाटतं. सतत असं मनात दुसरे विचार असतात, तर टी व्ही बघितल्यावर ते जरा फ्रेश पण वाटतं मला. त्याच्यामुळे मग मी थोडं का होईना बघते, काम करत करत का होईना पण बघतेच. तर इथं मग माझं ते चालू होतं. नंतर मला स्वयंपाक पण करायचा होता. तर आरूवरती पण टी which बघत होती, पलीकडे बसलेली आहेत तीसुद्धा, त्यांचं पण टी व्ही बघायचं चालू होता. अभ्यास झालेला होता दोघांचा. सकाळची शाळा आहे इथं दोन तीन दिवस, म्हणजे पंधरा ऑगस्टसाठी तीन दिवस असं ध्वज फडकवायचा, त्याच्यासाठी सकाळची शाळा आहे. त्याच्यामुळं ते सुद्धा अभ्यास करून टी व्ही बघत बसलेले होते. तर इथं माझं आता झालेलं होतं हुक बटन लावून. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.